काँग्रेसमध्ये वारंवार धुसफूस का होते?
मला छोटा ठरवून त्यांना मोठा होत असेल तर निश्चित ते मोठे व्हावे. ते उद्या पंतप्रधानाचे उमेदवार व्हावे, लोकसभेचे आपल्या मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार व्हावे, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
पटोलेंविरोधात दिल्लीत वारंवार तक्रारी का जातात?
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीवरून सुद्धा काँग्रेसमध्ये नाराजी आहे.
विजय वडेट्टीवारांच्या मनात प्रचंड खदखद.
आता मी पाच वेळचा टर्मचा आमदार आहे, तर मी लहान नेता असू शकतो, पण जनतेच्या मनामध्ये मी मोठाच नेता आहे. जनतेनेच मला मोठा केला आहे. कोणी मला छोटा म्हणत असेल तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
वडेट्टीवारांवर थेट वार, घरचा आहेर फ्रॉम काँग्रेस परिवार. निमित्त चंद्रपूर बाजार समिती निवडणुकीचं. अशी निवडणूक जिच्यावर देशाचं लक्ष मुळीच नाही, पण काँग्रेसच्या दोन दिग्गजांनी एकमेकांची मापं काढायला ही संधी तरी का दौडावी?
त्याला त्याचं आम्ही एका बंद खोलीमध्ये निर्णय करू. आता वडेट्टीवार एवढा मोठा नाही की त्याच्यासाठी मी इथं उत्तर दिलं पाहिजे.
राहायला बंद खोलीमध्ये वगैरे निर्णय करू, मला वाटतं की निर्णय कोण कोणाचा करायचा हे कोणी ठरवतात, तर ते वेळ आल्यावर आम्ही सांग त्याच्यावर उत्तर देऊ. आणि कोणी निर्णय माझा करण्यासंदर्भात इतका मोठा कोणी अजून नाही.
भंडाऱ्याचे भांडकुदळ पटोले ज्यांनी काँग्रेसमध्ये परतून दहा वर्षही काढली नाहीत, ते अनेक दशकांच्या निष्ठावंतांशी भांडणं उकरून काढतायत. आधी बाळासाहेब थोरात, आता विजय वडेट्टीवार. तू मोठा की मी मोठा असे प्रश्न वारंवार उभे केले जात आहेत. काँग्रेसमध्ये रोज बालदिवस असतो हे या पोरकट भांडणातून दिसतं. यांच्या बालबुद्धी नेत्याला या भांडणातून सवड मिळाली तरी सुद्धा जनतेचे प्रश्न एक टीम म्हणून हे लोक सोडवतील?